स्टार्ट झालं.
झालं ना?
हम्म. हे का तिकडे पडणार नाही याची दक्षता घ्या. हा तरी कमी आहे ना दुसरं?
हो.
हां,
काय करू?
नाही, हात कोणाचा लागला तर वगैरे.
नाही नाही, हात नाही लागणार. काका या इकडे.
या या. नमस्कार, आज मी डोंबिवली पश्चिम उमेश नगर येथील आहे आणि आता इथे प्रति पंढरपूर असं समजलं जाणार आहे.
काका या साईड या ना त्या साईडला. तिकडे जाऊ काका, तिकडे.
विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. आपण Loksatyavani News चॅनलच्या सर्व प्रेक्षकांसाठी मी लाईव्ह हे प्रक्षेपण दाखवत आहे. आज हे जे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे हे आपण आज पाहत आहात. विठ्ठल विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पाहत आहात आपण आणि सर्व भाविक येथे दर्शनासाठी लाईन लागलेली आहे. लांबच्या लांब अशी ही लाईन आहे. कॅमेरामन फोकस करा. अशा पद्धतीने संपूर्ण भाविक आज आषाढी एकादशी निमित्ताने हे लाईव्ह आज विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर आहे आणि येथे दर्शनासाठी सर्वांची लाईन इथे आपल्याला दिसत आहे. अशा पद्धतीने आज प्रत्यक्ष या विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील जे पदाधिकारी आहेत, भाविक आहेत, भक्त आहेत आणि या मंडळाचे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी बातचीत करणार आहे. या मंडळाचे अध्यक्ष त्यांच्याकडून माहिती जाणून घेतो. या मंडळाची या आपण जी स्थापना केली आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिर जे स्थापले गेले म्हणजे बांधले गेले, तर या मंदिर साधारण कधी आणि कोणत्या वर्षी झालं? आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव हर्षल शिर्के. मी अष्टविनायक आपला योगेश्वर वारकरी संप्रदाय मंडळाचा अध्यक्ष आहे. आमची आमचं मंदिर हे एकोणीसशे सत्त्याऐंशी सालीपासून एकोणीसशे सत्त्याऐंशी सालापासून इथे आहे.
हम्म. हम्म.
परंतु दोन हजार नऊ साली या पहिलं त्याचं स्वरूप छोटं होतं, परंतु दोन हजार नऊ साली या मंदिराचा जीर्णोद्धार करून हे भव्य दिव्य मंदिर म्हणजे लोकांसाठी आम्ही उभारलं आहे.
हे एक सुंदर काम आपण केलेलं आहे. येथील जनतेला एक प्रति पंढरपूर जिथे समजा आपल्याला जिथे पंढरपूरला जाता येत नाही अशा भाविकांना इथे खरोखरच विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात येऊन तिथे जाण्याचा जो आनंद असतो तो इथे आपल्याला आनंद मिळतो. या हेतूने जी आपण ही संकल्पना मांडली आणि त्या पद्धतीचं हे दर्शन देण्यासाठी ही विठ्ठल रुक्मिणीची ही मूर्ती बसवलेली आहेत आपण आणि तिथे लोक सर्व लोक इथे येऊन दर्शनासाठी येत असतात. यासाठी ह्या मंदिरासाठी आपल्याला काही कोणाची मदत वगैरे काय कसं काय?
मदत म्हणजे अशी मंदिर जीर्णोद्धार करण्यासाठी आम्हाला अनेक दानशूर व्यक्तींनी मदत केली. तसेच आमच्या सोसायटीतील जे बावीस सभासद आहेत त्यांचा हे मंदिर उभारण्यामध्ये खूप मोठा सहकार्य आहे. आर्थिकदृष्ट्या किंवा शारीरिकदृष्ट्या त्यांनी आम्हाला भरपूर मदत केली. तसेच एरियातली लोक पण आम्हाला, म्हणजे जे नगरसेवक आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला मंदिर उभारण्यासाठी मदत केली. परंतु आता हे एकादशी, कार्तिक एकादशी, आषाढी एकादशी, आमच्या मंदिराचा वर्धापन दिन, त्यावेळी आमच्या सोसायटीतले सगळे सभासद जातीने हजर राहून या सगळ्या गोष्टीची तयारी करतात. आता गेल्या आम्ही आठवडाभर या मंदिराच्या आजच्या दिवसासाठी आम्ही तयारी करत आहोत. तसं लोकांना केळी, लोकांची लाईनीमध्ये कुठल्याही गोष्टीचा त्यांना कुठलाही त्रास होऊ नये. पाऊस असेल तर बाहेर शेड उभारली गेली आहे, बाहेर शेड टाकली आहे की जेणेकरून कुठल्याही भाविकांना त्याचा त्रास होता कामा नये, याची आम्ही काळजी घेतो मंडळातर्फे.
या इथे पा आता जे आपण पाहतोय आता इथे तर सम, या मंदिरातच लाईन दिसते, पण मंदिराच्या बाहेरही लाईन आपण आपल्याला दाखवणार आहे, कारण मोठ्या संख्येने लोक भाविक या दर्शनासाठी आहेत. काका, काय सांगाल? आज लोक पोलीस प्रोटेक्शन सुद्धा आपण मागवलेले आहेत किंवा
पोलीस प्रोटेक्शन असं आम्ही मागवलं नाही आहे, पण ते दरवर्षी आमच्या मंदिराला आवर्जून सकाळी ज्यावेळी आमचा अभिषेक असतो त्यावेळी विष्णुनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी परत त्यांचे सहकारी आमच्या मंदिराला भेट देतात आणि म्हणजे दिवसभर ते आम्हाला मदत करतात की लाईनीच्या वेळी आम्हाला त्यांचं सहकार्य लाभतं.
दरवर्षाप्रमाणे आनंदाची एक गोष्ट आहे, आज जो पोलीस प्रोटेक्शन बघतोय ते चांगल्या संख्येने आपले उपस्थित आहेत आणि ही आनंदाची बाब आहे. आणि अशा पद्धतीने काका, आपण काय सांगाल आजच्या या मंदिरासंदर्भातील काही जुनी एखादी गोष्ट काय?
ही म्हणजे सुरुवात जी केली आम्ही ती एकोणीसशे सत्त्याऐंशीला सुरुवात केली, बरोबर. त्यावेळेला साधं मंदिर होतं. त्याच्यानंतर दोन हजार नऊमध्ये आम्ही जीर्णोद्धार केला.
अच्छा.
त्यावेळेस सगळ्या लोकांनी इथले पद, आपल्या इथले पुढारी, नेते, नगरसेवक ह्या लोकांनी मदत केली. तसेच आमचे बावीस सभासद होते, त्या लोकांनी अंगमेहनत, आर्थिक सगळी काही मदत करून हे मंदिर उभं केलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि त्या ह्या मंदिराचा लाभ आमच्या बावीस मेंबरांना झाला आहे. शिवाय सगळ्या आजूबाजूच्या परिसर लोकांना ह्या मंदिराचा फार
फायदा होतोय.
फायदा होत आहे.
आनंदाची बाब आहे ही. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवून या मकर कुंडले तळपती तुळशी हार गळा काशे पितांबर कस्तुरी टिळक शोभे काना आवडे निरंतर आयची ध्यान मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभ भवानी विराजित तुका म्हणे माझे याची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. अशा पद्धतीने सुंदर असं हे विठ्ठल रुक्मिणीचे सुबक आणि सुंदर अशी छानशी मूर्ती आपल्याला दिसत आहे, बरोबर. तर अशा पद्धतीने घोषणा करा, घोषणा करा पांडुरंगारी घोषणा करा.
प्रशांतचा फोटो आला पाहिजे.
जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.
जय जय
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी, तिने मुक्तीचारी साधियेला, तिने मुक्तीचारी साधियेला, देवाची द्वारी उभा क्षण भरी.
जा तिकडे उभी राहा, जा, जा, जा तिकडे उभी राहा, तिकडे उभी राहा, जा.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, देवाची वारी उभा क्षण भरी. अशा पद्धतीने आज हे अ, मंदिरातील आपण हे लाईव्ह दर्शन पाहत आहात. तर अ, अजून अ, मी आपल्याला ही संपूर्ण भाविक लाईनला उभे आहे ते दाखवत आहे.
इकडनं चला असे चला साईडने. हा
हा, बाहेरून जा. तू ये ये पकडतो, थांब थांब, तू ये खालून खालून पकड.
अशा पद्धतीने अ, आपण जे पाहत आहात हे लाईव्ह दृश्य आहे. अ, लाईव्ह दृश्य, अ, भाविक अ, आनंदाने आपल्या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात प्रवेश करत आहे दर्शनासाठी. ही हा ही ही रखुमाई, ही रखुमाई अशी उभी आहे.
इथं इथं उभी राहा.
अ, अशा पद्धतीने छोटी मुलगी आहे.
हा बघ इकडे बघ.
रखुमाईचं दर्शन इथेही झालेलं आहे आपल्याला. अशा पद्धतीने अ, जे आपण पाहत आहात, सुंदर असं आपल्याला अ, पोलिसांचं पण सहकार्य लाभलेलं आहे. अ, या मंदिरातील येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांची काही गैरसोय होऊ नये तर पोलिसांची सुद्धा आपल्याला मदत होणार आहे इथे. त्यामुळे अशा पद्धतीने लाईव्ह दृश्य आपण पाहत आहात.
आता पाचशेहून अधिक लोक आता इथे उपस्थित आहेत भाविक दर्शनासाठी. सकाळपासून तर आतापर्यंत आताचे वेळ साधारण एक बारा वाजेपर्यंत, बारा वाजता आहेत, बारा साडेबारा वाजता आहेत अंदाजे. तरीही लोकांची, भाविकांची भरपूर गर्दी दिसून येत आहे. काय बोलणार काय तुम्ही? पांडुरंगारी म्हणा.
जय पांडुरंग हरे, जय पांडुरंग हरे.
हा, काय आजच्या तुमची जी आज ड्युटी लागली आहे काय सांगाल जरा? हं? चल, पांडुरंगाच्या दर्शनासाठी तुमचाही एक पाय लागला आहे, ते पदस्पर्श झाला आहे आणि तुमचं भाग्य आहे की ते.
हो, नक्कीच आमचा बघ.
धन्यवाद. बोला पांडुरंगारी.
पांडुरंग हरी.
धन्यवाद. या महिला सहकारी, पोलीस सहकारी आहेत इथे, सुंदर त्यांचाही सहकार्य आहे इथे महिलांसाठी खास. जर काही अडचण असल्यास इथे महिला पोलीस उपस्थित आहेत. अशा पद्धतीने ही जी आपण लाईन पाहत आहे, भाविकांची दाट गर्दी दिसते आहे. आणि इथे जर कुणाला दान असल्यास पदाधिकारी आहेत, या मंडळाचे पदाधिकारी आहेत इथे. पावती ज्यांना द्यायचं असेल काही दान तर त्या स्वरूप दान दिल्यानंतर पावती दिली जात आहे. अशा पद्धती पदाधिकारी पण इथे आहेत. त्यानंतर नैवेद्य प्रसाद वगैरे ठेवलेले आहेत. नैवेद्याचा प्रसाद आहे, हा लहान मुलगा वाटतो आहे.
हॅलो. किती वेळ लागेल?